नमस्कार. आज रोजी एकूण अंबड नगर परिषदेच्या अ, निवडणुकीसाठी पंचेचाळीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामध्ये अध्यक्ष चार आणि सदस्य एक्केचाळीस असे आहेत. अ, एक किंवा दोन अर्ज आहेत ते आपली संख्या आणखीन स्क्रुटिनी होत आहेत, ते क्यूमध्ये आहेत. काल आपल्याकडे एकूण आठ अर्ज प्राप्त झाले होते आणि आज सदोतीस प्लस आता एक दोन जे क्यूमध्ये असतील ते. त्याच्यामध्ये अध्यक्षपदासाठी चार अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि सदस्यपदासाठी टोटल एक्केचाळीस अर्ज प्राप्त झालेले आहेत.
एकूण कालचे आणि आजचे एकंदरीत नगराध्यक्ष पदासाठी चार आणि याच्यासाठी
एकूण पंचेचाळीस अर्ज नगर परिषद अंबडला प्राप्त झालेले आहेत.
आजपर्यंत काल आणि आज.
हो. अ, सर्व अ, उमेदवारांना सांगू इच्छितो की आपण फॉर्म भरल्यापासून आपल्या अ, खर्चाचे जे आहे ते खर्चाची अ, सगळे फॉर्म आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला दररोज दुपारी दोन वाजता खर्चाचा जो विभाग आहे त्या ठिकाणी ते नमुन्यात सादर करायचे आहे. दुसरी गोष्ट, आपण अ, जवळजवळ शंभर पानी बुकलेट प्रत्येक उमेदवाराला दिलेला आहे. त्याच्यामध्ये मतदान प्रतिनिधी असतील, मतमोजणी प्रतिनिधी असतील, निवडणूक प्रतिनिधी असतील, या तिघांची आपण नेमणूक करून त्यांच्या फोटोसहित नगरपालिकेला आणून द्यायचं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर आपल्याला बॅलेट पेपरमध्ये कोणत्या प्रकारचं चिन्ह पाहिजे किंवा अ, कोणत्या प्रकारचं आपलं नाव टाकायचं आहे त्याचाही आम्ही नमुना दिलेला आहे. तसेच आपल्या सहीचाही नमुना दिलेला आहे. असे पाच कागदपत्र आपल्याला परत नगरपालिकेमध्ये स्वतःच्या सहीने भरून आणायचे आहे. धन्यवाद. उद्या उद्या अकरा ते तीन नामनिर्देशन पत्र चालू असणार आहे. तर उमेदवारांनी काळजी घ्यायची आहे की उद्या तीनच्या आत अ, नामनिर्देशन पत्र नगरपालिका तळमजला या ठिकाणी आणून द्यायचे आहे.